काही राजकारणी लोक असतील ज्यांना तुम्ही भाषण कलेचं प्रशिक्षण दिलं आहे, त्याबद्दलचे काही अनुभव आपल्यासोबत शेअर कराल?
आता खरं सांगायचं तर राजकीय नेत्यांमधली जी मंडळी अशी फार नामांकित आहेत, त्यांची स्वतःची इच्छा असते की आम्ही तुमच्याकडे प्रशिक्षण घेतो पण ते करतो हे काही कोणाला सांगू नका.
नक्कीच, नक्कीच. असं नसतात काही.
जसं काही लोक बघा ते असं म्हणतात की अवघड जागेचं दुखणं आणि जावई डॉक्टर. बाबा दुखणं अवघड जागेचं पण ते डॉक्टरला म्हणजे जावयाला कळतं कामा नये, डॉक्टरला कळलं चालेल.
हो.
तर मग कॉमन बॅच आपल्या होतात, त्याच्यामध्ये कॉमन पब्लिक, कॉमन म्हणण्यापेक्षा ज्याला वाटतं बाबा आम्हाला शिकायचं, that's all, कोणाला कळो अगर न कळो. आता मुळात चांगली गोष्ट करताना माणसं नाही लाजलं पाहिजे, माणसाने वाईट काम करताना लाजलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, चांगलं काम करताना काही गरज नाही.
हं. हो, बरोबर आहे.
पण अनेकांना असं वाटतं. मग अशी मंडळी आपल्याकडे पर्सनल ट्रेनिंगसाठी येतात. कधी आपण त्यांच्या ऑफिसला घरी जाऊन काही सेशन्स घेतो, कधी ते आपल्याकडे एका ठरलेल्या ठिकाणी येतात.
हं.
पण मला अनुभव काही सांगायला असे आवडतील की एक माजी खासदार, त्यांच्या घरातली काही मंडळी आपल्या क्लासला येत होती, पण ते एवढं सिन्सिअर होते, म्हणजे एखादी गोष्ट शिकत असताना जर नाही समजली तरी त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगणं की सर हा मुद्दा आमच्या लक्षात नाही आला, जर आम्हाला सांगाल का, किंवा भाषणामध्ये एखादी गोष्ट राहून गेली तर ते म्हणायचे की सर सॉरी, जरा काही कारणामुळे आम्हाला तयारी नाही करता आली, पण पुढच्या वेळेला आम्ही नक्की या गोष्टीची काळजी घेऊ. मला ह्या गोष्टी फार भारी वाटल्या. काही जण असे विद्यार्थी होते की ते एवढे जेन्युअन असायचे की भाषणाच्या अगोदर सांगायचे की सर मी असा असा ड्राफ्ट तयार केलेला आहे, असे असे मुद्दे आहेत, काय वाटलं दुरुस्ती तर मला अजून आवर्जून सांगा. म्हणजे मी एकीकडे असे पण काही प्रशिक्षणार्थी बघतो की जे भाषणाला आल्यावर म्हणतात की तशी तर काय तयारी नाही, पण बघू आता काय सुचल ते बोलतो. म्हणजे कधी कधी असं वाटतं की माझा डिसरिस्पेक्ट करणारे सुद्धा मला काही प्रशिक्षणार्थी भेटतात आणि काही काही जण फार सिन्सिअरली करणारे सुद्धा मंडळी भेटतात. तर मी एवढंच सांगेल की अनेक जण असे भेटले की ज्यांना आपल्याला कशात करिअर करायचं नीट कळलेलं होतं आणि त्यासाठी काय काय अभ्यास करावा लागेल ह्याची त्यांना चांगली समज होती, त्याप्रमाणे ते सिरियसली अभ्यास करत होते. त्यांची भाषणाची पद्धत जर म्हणाल तर मग अनेकांनी काही चांगल्या वक्त्यांची व्हिडिओ बघणं किंवा काही चांगली पुस्तकं वाचणं, काही चांगल्या सभांना जाणं, काही वेगवेगळ्या कोट्स म्हणजे सुविचार, म्हणी, वाक्प्रचाराचा संग्रह करणं, त्या बाबतीत फार चांगली तयारी अनेकांनी केली आणि त्याचा रिझल्ट सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे.